जर तुम्ही विधवा, निराधार, एकल महिला, दिव्यांग किंवा दुर्धर आजाराने त्रस्त असाल तर सरकार दरमहा 1500 ते 2500 रुपये देते. पण अजूनही हजारो लोकांना ही योजना माहीतच नाही. पूर्ण माहिती शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे योजना एक्सप्रेसवर. आज आपण पाहणार आहोत संजय गांधी निराधार योजना कोणाला मिळते, किती पैसे मिळतात आणि अर्ज कसा करायचा. मित्रांनो, महाराष्ट्रात अनेक लोक असे आहेत ज्यांना आधार देणारा कोणीच नसतो. विधवा महिला, निराधार पुरुष महिला, दिव्यांग बांधव, दुर्धर आजाराने त्रस्त नागरिक अशा लोकांसाठी सरकारने सुरू केली आहे संजय गांधी निराधार योजना. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सामान्य पात्र लाभार्थ्यांना 1500 रुपये दरमहा मिळतात, दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये दरमहा मिळतात. ही रक्कम थेट बँकेत जमा होते. या योजनेसाठी पात्र कोण? निराधार पुरुष व महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिला, एकल महिला, तृतीयपंथी, दिव्यांग व्यक्ती, कर्करोग, क्षयरोग, एड्स, कुष्ठरोग यांसारखे दुर्धर आजार, 35 वर्षावरील अविवाहित महिला. पण थांबा, सगळ्यांना सरसकट लाभ मिळत नाही. महाराष्ट्राचा रहिवासी किमान 15 वर्षे असावा लागतो. वय 18 ते 65 वर्षे असावे लागते. वार्षिक उत्पन्न साधारण 21,000 रुपयेपेक्षा कमी असावे लागते. ग्रामीण BPL दिव्यांगासाठी उत्पन्न मर्यादा 50,000 रुपये अशी आहे. ही अट पूर्ण नसेल तर अर्ज मंजूर होत नाही. आवश्यक कागदपत्रे कोणती कोणती लागतात ही आपण पाहूयात. अर्ज करताना हे कागद लागतात: 1. आधार कार्ड, 2. रहिवासी दाखला, 3. उत्पन्नाचा दाखला, 4. वयाचा दाखला, 5. Bank passbook, 6. दिव्यांगासाठी सिव्हिल सर्जन प्रमाणपत्र, 7. दुर्धर आजारासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र. तर मित्रांनो, आता आपण अर्ज कसा करायचा हे पाहूया. अर्ज प्रक्रिया खूप सोपी आहे. पहिल्यांदा आपले सरकार पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करा.
अर्जाची प्रिंट काढा. गावातील तलाठ्याकडे अर्ज सादर करा. जिल्हास्तरीय समिती अर्जाची छाननी करते. मंजुरी मिळाल्यावर पैसे सुरू होतात. मित्रांनो, अर्ज थेट मंजूर होत नाही, त्यासाठी जिल्हा स्तरावर पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती असते. त्या समितीमार्फत सर्व कागदपत्रांची तपासणी होते. यानंतरच लाभ सुरू होतो. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी निराधार, विधवा, दिव्यांग, दुर्धर आजाराने त्रस्त असेल तर ही योजना नक्की उपयोगी आहे. अशा सरकारी योजना, पेन्शन, अनुदान अपडेट्स सर्वात आधी जाणून घ्यायच्या असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, गरजू व्यक्तींना शेअर करा. धन्यवाद.